नमस्कार मित्रांनो, दुपारची या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर थेट भाजपच्या गोटातून. नारायण राणेंना भाजपचा सर्वात मोठा धक्का. नारायण राणेंची उमेदवारी नाकारत त्यांचं मंत्रिपदही घेतलं काढून. राणेंना भाजपचा सर्वात मोठा झटका. उद्धव ठाकरेंवरती आणि इतरांवरती खालच्या भाषेत टीका करणं भोवलं का? नेमकी काय आहे चर्चा? मित्रांनो, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना आता भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांनी सर्वात मोठा झटका दिला आहे. आज दुपारी भाजपच्या राज्यसभेच्या उमेदवारांची घोषणा झाली. यामधून नारायण राणेंचा पत्ता कट केला आहे. त्यांचं मंत्रिपद देखील काढलेलं आहे. यामुळे राज्यसभा नाही, मंत्रिपद नाही अशी सध्या नारायण राणेंची गत झाली आहे. त्यांच्या जागेवरती सध्या काँग्रेसमधून आलेले अशोकराव चव्हाण यांना संधी दिली गेली आहे. त्यामुळे नारायण राणे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी केल्याचे समजत आहे. यामुळे सध्या राणेंना मोठा धक्का बसला आहे. यापुढे भारतीय जनता पार्टी त्यांना स्वतः निवडून या अन्यथा घरी बसा असाही संदेश देऊ शकते. त्यामुळे सध्या आज मुंबईतून आलेली मोठी अपडेट म्हणजे अशोक चव्हाणांमुळे राणेंचा पत्ता कट झाला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, नारायण राणे लोकसभा जिंकतील का, पुन्हा मंत्रिपद पदावर बसतील का? यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.